नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवरील सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असणारी मालिका म्हणजे वीण दोघांतली ही तुटेना. तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका खूप चर्चेत असते. यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे, जो पाहून प्रेक्षकही भावूक झाले. मालिकेत रोहनच्या आधी स्वानंदीचं लग्न व्हायला या अटीमुळे समर स्वानंदीसाठी मुलगा शोधतोय, पण स्वानंदी कोणालाच पसंत करत नसल्यामुळे समरही अस्वस्थ आहे. तर स्वानंदी देखील तिला सतत येणाऱ्या नकारामुळे वैतागली आहे. नवीन प्रोमोमध्ये स्वानंदी लग्न ठरत नसल्यामुळे वैतागलेली दिसते आणि आई समोर आपलं दुःख व्यक्त करते. ती म्हणते की मी माझ्या पायावर उभी आहे, पण ते पुरेसे नाही, कारण माझं लग्न ठरत नाही, असं सांगत ती रडू लागते. तेव्हा आई तिला धीर देते. मालिकेचा हाच प्रोमो बघून प्रेक्षकांनी कमेंट करत त्यांची भावना व्यक्त केली. खूप छान, अप्रतिम ऍक्टिंग करतेस तेजू. हा अभिनय नाही तर हे तिच्या खऱ्या आयुष्यातील दुःख आहे. अगदी बरोबर आहे स्वानंदीचं. मन हेलावून टाकणारा क्षण सगळ्याच अभिनयात जिंकून टाकतेस अगदी. खूप छान. तुझ्याबद्दल काय बोलावं सुचतच नाही. कोणी इतकं कसं परफेक्ट असू शकतं? तुझ्या परफॉर्मन्स बद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, असं म्हणत मालिकेच्या प्रोमोवरती प्रेक्षकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान झी मराठी वाहिनीवरील वीण दोघांतली ही तुटेना मालिका सर्वांच्या पसंतीस उतरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वीण दोघांतली ही तुटेना मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.